भवनात guhagar mumbaiwasiancha melava बोलताना मोठे गौप्यस्फोट केले. bhaskar jadhav या मेळाव्यात चांगलेच आक्रमक झाले. 2024च्या निवडणुकीत प्रचारावेळी जातीवाचक बोलल्याचा ठपका ठेवत आपल्या अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde आणि गृहमंत्री Fadnavis आंनी दबाव आणला होता, असा गौप्यस्फोट त्यांनी केला. ब्राह्मण समाजावरही त्यांनी आगपाखड केली. ब्राह्मण समाज पाताळयंत्री असल्याचा आरोप करत समाजात तेढ निर्माण करणारा अनाजीपंत असं bhaskar jadhav म्हणाले. सावध व्हा, हा शेवटचा वार आहे, मी बाजूला झालो तर तुम्हाला गिळून टाकतील, असा इशारा त्यांनी कुणबी समाजाला दिलाय.
त्यांचं सारखं म्हणणं की माझ्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि ह्यांना जेलमध्ये टाका. मी आज नेत्यांचे फोन सांगत नाही, त्यावेळेला Eknath Shindeच मुख्यमंत्री होते. वरून सगळ्या नेत्यांचे फोन, गृहमंत्री devendra fadnavis होते, वरून सगळ्यांचे फोन येत होते. कोणाला? एसपीना, त्यांना अटक करा. त्यांनी सांगितलं ज्या दिवशी एवढा जरी पुरावा सापडला तर मी अटक करेन, पण एवढाही पुरावा नाही. हे छोटे छोटे समाज एकवटतील असं मला वाटलं. तुम्हाला सांगतो, हे माझ्या पाठीशी उभे राहतील. मराठ्यांनी जर मनावर घेतलं तर गावामध्ये नक्कीच मराठ्यांना मानणारा वर्ग आहे. बामणांपेक्षा मराठ्यांना मानतात. मानतात काय हो मराठ्यांनो? हो म्हणतो एक असला तरी भारी पडतो, पाताळ यंत्री आहेत ते, एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू, गिरमीट लावतो. आणि म्हणून हे सगळे समाज एक होतील.